महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत निघाली ग्रंथ दिंडी. दिंडीत अधिकारी, लेखक, कवीचा सहभाग. तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळावा पंचायत समितीच्या गट साधन केंद्राचा उपक्रम. धामणगाव रेल्वे येथील पंचायत समितीच्या गट साधन केंद्रातर्फे गुरुवारला महावाचन उत्सव दोन हजार चोवीस अंतर्गत तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळाव्याचे आयोजन जुना धामणगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. यानिमित्त गावातून ग्रंथदिंडी काढण्यात आली. या दिंडीत अधिकारी, लेखक, कवींचा सहभाग दखलपात्र होता. वाचन हे व्यक्तिमत्व विकासाचे एक महत्त्वाचे साधन आहे. वाचनामुळे ज्ञानवृद्धी होते, विचाराची क्षितिजे विस्तारित होतात, व्यक्तीमध्ये सर्जनशीलता वाढते. विविध साहित्य, कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र आणि शैक्षणिक पुस्तकांचे वाचन करून व्यक्ती नवीन माहिती आणि दृष्टिकोन प्राप्त करते. वाचनाच्या सवयीमुळे भाषिक कौशल्य सुधारतात आणि व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होत असते. त्या अनुषंगाने सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये महावाचन उत्सव दोन हजार चोवीस हा उपक्रम राबविण्यात येत आहे. दरम्यान तालुकास्तरीय ग्रंथ प्रदर्शनी व पुस्तक मेळाव्याचे आयोजन जुना धामणगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात करण्यात आले होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीच्या सभापती बेबी उईके ह्या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी माया वानखडे, गट शिक्षणाधिकारी संदीप बोडके, डी सी गायकवाड, उपसरपंच हर्षा तायडे, गट समन्वयक धीरज जवळकार, शिक्षण विस्तार अधिकारी साबीर खान, सपना भोगावकर, शालेय पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण, नगर परिषदेचे शिक्षण प्रशासन अधिकारी उमेश गोंडीक, विदर्भ साहित्य संघाचे अध्यक्ष सच्चिदानंद काळे, कवयित्री बेबीनाज खान व आदी उपस्थित होते. तर केंद्रप्रमुख जगदीश कुमार शिरसाट, डी एस राठोड, नरेश पाटील, प्रफुल्ल डाब, धनंजय राऊत, प्रफुल्ल महल्ले, शकील अहमद, शक्ती राठोड, साधन व्यक्ती शेषराव चव्हाण, कलेश कांबळे, ज्योती राऊत, वैशाली लिलवे, रविकिरण खवले, मनोज सिंगणापुरे, वैशाली सोनपरवते, प्रवीण ठाकरे, वैभव गवते, हेमंत कोटामकर, ज्योती बकाले, सविता सुपटकर, सुनीता चौधरी, जयश्री शिमरे, स्वाती अजमिरे, शेषराव चव्हाण, हनुमंत ठाकरे, ग्रंथपाल अविनाश डगवार, श्रीकांत देशमुख व आदी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रास्ताविक धीरज जवळगावकर यांनी केले तर संचालन ज्योती राऊत यांनी केले.